एकाचा कुटुंब उद्ध्वस्त झाले, एकाचा लेकराचा क्रूर हत्या केली संतोष भाईची, तुम्ही ते कुटुंब उद्ध्वस्त केले, राख रांगोळी केली त्यांच्या सुखी संसाराची, आणि तुम्ही आनंद घेता, तोंडात मुक्ता. नीच वृत्तीचे हे लोक, ही धनंजय मुंडेची टोळी. तरी तुम्ही आरोपीच्या बाजूने मोर्चे काढता, आरोपीच्या बाजूने आंदोलन करता. इतक्या नीच पातळीला धनंजय मुंडे आणि त्याची टोळी जाईल असं कधीच वाटत नव्हतं. इतकी चांगली जात आहे ती, इतका चांगला समाज आहे, त्यांच्या जिल्ह्यात पत होती, मान सन्मान होता, प्रतिष्ठा होती, पुरी घातली यांनी. हे असलं वागून नुसते पैसे पाहिजेत, जातीचं फितीचं काही देणं घेणं नाही यांना, यांना वंजाऱ्याचं देणं घेणं नाही, धनगराचं नाही, दलित मुस्लिमाचं नाही, यांना 18 पगड जातीचं नाही, नुसते पैसे पाहिजे. खुना करा, प्लॉट बळका, जमिनी बळका, काही करा, हत्या करा, छेडछाडी करा, मी आहे तुमच्या पाठीमागं. अशी संशय आणि शंका धनंजय मुंडेवर आमचं आहे, येतोय आम्हाला शंका. यांनी हे 100% लालशेपोटी पैशाच्या हे करून घेतलंय हे सगळं. म्हणून मुख्यमंत्र्यांनी जे मोक्यातले आणि खंडणीतले, सॉरी खंडणीतले आणि खुनातले आरोपी यांच्यावर सगळ्यावर मोका आणि 302 लागलाच पाहिजे. एक संतोष भाईला लेकराला न्याय मिळाला पाहिजे. याच्या जातीचा अजिबात संबंध नाही, ओबीसीचा अजिबात संबंध नाही. तुमच्या घरातलं लेकरू मेल्यावर ओबीसीच्या किंवा दलित मुस्लिमांच्या किंवा कुठल्याही समाजाच्या 18 पगड जातीच्या लोक, आम्ही का मोर्चेच काढायचे का मग? ही रूढ आणि पायंडा चांगला नाही पाडला, वाईट रूढ धनंजय मुंडे यांनी स्वतःचं पाप झाकायसाठी पाडलेली. हे सगळं पाप हे धनंजय मुंड्याचंच आहे, हे दुसरं कोणाचं नाही. हे झाकायसाठी ओबीसीला मध्ये घेतोय. आता तुम्ही आंदोलन करताय, आम्ही आंदोलनच करायचे का मग आता इथून पुढं? गुंडाच्या बाजूने कोणी आंदोलन करतं का? सगळ्या जातीत गुंड असतील, कोण नाही आंदोलन फंदोलन करत त्यांच्या बाजूने, कारण ते वाईट कृत्य करतात, त्यांच्या बाजूने कोणी नाही करत. आणि तुम्ही आज हे वाईट कृत्य केले, संतोष भाईचा खून केला आणि त्यासाठी आंदोलन करताय. ही धनंजय मुंडेची टोळी थांबत नाही आणि धनंजय मुंडे तिला थांबू देत नाही. म्हणून धनंजय मुंडे तू आणखीन खोलात जाणार आहे, ध्यानात ठेव. हा तू खेटलास ना आता आम्हाला, तू वाईट पाऊल उचललंस आणि तू खोलात जाणार आहे. आम्ही तर सोडतच नाहीत बरं. न्याय संतोष भाईला मिळेपर्यंत आम्ही सोडत नाही. तुम्हाला काय आंदोलन करायचं करा आरोपीच्या बाजून, आमची जात नाही आरोपीच्या बाजून आंदोलन करणार कधीच नाही आणि करणार बी नाही, आणि आम्ही आरोपीला पाठीशी घालणार बी नाही. पण तुम्ही ही लाभार्थी टोळी, हे सगळे आरोपी व्हायला पाहिजेत फडणवीस साहेब, 100%. खंडणीतले आणि खुनातल्या आरोपींना मोका 302 लावा, हे अंडर ट्रायल चालवा. आणि यांना सांभाळणारे कोण कोण आहेत, कोणी घर दिलं, कोणी गाड्या दिल्या, कोणी यांना जेवायला दिलं, कोणी पैसे पुरवले, कोण घेऊन पळालं, कोण कोणत्या मंत्र्याला आमदाराला भेटलं किंवा मध्यस्थी माणूस पाठवले, हे सगळे शोधाने यांना सगळ्यांना आरोपी करा. एकही सुटता कामा नाही. परळीत एका कोपऱ्याला धनंजय मुंडेच्या टोळीनं आंदोलन सुरू केलंय, म्हणून जर तुम्ही काही तपासात खोडा आणताल मंत्रिपदाच्या जीवावरती, तर यांच्यापेक्षा 10 पट आंदोलन आम्ही पण उभा करणार.